नमस्कार, S News Maharashtra आपल्या सर्वांचे स्वागत.
वाळवा तालुक्यातील शेणे तसेच पुनर्वसनसाठी दिलेल्या जमिनी त्यांची चौकशी व्हावी व बेघर लोकांना घरकुल मिळावे अशा विविध मागण्यांसाठी वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं उपविभागीय अधिकारी कार्यालय इस्लामपूर या ठिकाणी निवेदन देण्यात आलं.
पूजा निळा पवार तिने शेण्यात राहिलेलं आहे ती. तिथं बरेच आम्ही वर्षे राहिलो, आम्हाला जागा बी मिळाली नाही, काय मिळालं नाही ती. आणि घरकुल बी आलं आलं म्हणायचं, थोडक्यात गेलं गेलं म्हणायचं. थोडक्यात मी आई बाप्पा सोडू शाने, आई बाप्पा वारल्यापासून मी ते राहिलो नाही. माझे पोरं बाळा कुठं राहायची, असं लय वर्षे झाले ते डुई न डुई चालले ते आमचे त्या जागेला राहून. इथं आसपास कोणच नाही, आम्ही नवरा बायको पोरं बाळा कुठं जाऊन जगायचे. एवढं वर्ष राहिलं तर राहिलं, घास कुटका मागून शानी राहिलो. आणि शासनानं द्यायला पाहिजे जागा राहून शानी, तिथं आम्हाला जागा मिळालेली नाही आणि घरकुल बी मिळालेलं नाही. एवढ्या वर्ष राहून तर राहून अजूनपर्यंत पोरं बाळं आई बापा मिळाल्यापासून त्या जाग्याला आम्ही जागा सोडलेलो नाही. त्या ठिकाणाला आम्हाला जागा आणि घरकुल मिळवून द्यावं.
पारधी समाजाला प्रत्येक गावामध्ये पारधी समाजाचं पुनर्वसन केलेलं आहे. प्रत्येक एका कुटुंबाला एक गाव दिलेलं आहे. तसं इथं पूजा निळा पवार यांना शेणे गावामध्ये जागा शासनाने दिलेली आहे. घर बांधून देण्यासाठी ग्रामपंचायतीला सूचना केलेल्या आहेत. मात्र अनेक वर्ष झालं त्या कुटुंबाला न्याय मिळालेला नाही, त्यांना तिथं घर मिळालेलं नाही आहे. म्हणून त्याही कुटुंबाचं पुनर्वसन त्या गावामध्ये, शेणे गावामध्ये झालं पाहिजे अशी एक प्रमुख मागणी आहे. त्याबरोबर धरणग्रस्त जे आहेत त्या धरणग्रस्तांसाठी महाराष्ट्र शासनाने शेणे गावामध्ये काही जमीन धरणग्रस्तांच्यासाठी दिलेली आहे. मात्र धरणग्रस्तांनी अद्याप ती जमीन स्वीकारलेली नाही अशी बाब समोर आलेली आहे. तिथं जाऊन धरणग्रस्तांनी अजून काही केलेलं नाही आहे, तिथला कब्जा घेतलेला नाही असं समजलेलं आहे. आणि अशी परिस्थिती असताना जर धरणग्रस्तांना शेणे गावामधील जागा नको असेल तर तीही जागा शेणे गावातील जे बेघर लोक आहेत, ज्यांना घरं बांधायसाठी जागा नाही आहे, अशा लोकांसाठी तिथं घरं बांधून मिळावीत. त्यामध्ये भटके विमुक्त आहेत, पारधी समाज आहे, अनुसूचित जातीचे नवबौद्ध घटक आहेत, अनुसूचित जातीचे इतर सगळे घटक आहेत, त्याचबरोबर इतर मागासवर्गीय समाज आहे, आर्थिक मागासवर्गीय समाज आहे, ज्यांना घरं बांधताना अडचण आहेत की जागेची, तर त्यांना ती जागा मिळावी या संदर्भामध्ये आपण शासनाकडे या मागण्या केलेल्या आहेत आणि त्याचं निवेदन आज आपण प्रांत ऑफिसला दिलेलं आहे. आणि लवकरात लवकर याबाबत जर शासनाने प्रांताधिकाऱ्यांनी लक्ष घालून जर निर्णय नाही केला तर त्याबद्दल वंचित बहुजन आघाडी शेणे गावामध्ये आमच्या वंचित आघाडीचे जे प्रमुख कार्यकर्ते आहेत, माजी ग्रामपंचायत सदस्य आहेत संदीपजी धुमाळ, त्यांच्या नेतृत्वाखाली सबंध शेणे गावातील वंचित आघाडीचे कार्यकर्ते आणि जे वंचित शोषित घटक आहेत ते सगळे नागरिक एकत्र येऊन एक मोठं आंदोलन याबाबत उभा करावे लागेल.